की हा एअरपोर्ट कशा प्रकारे नवभारताचं प्रतीक आहे. या एअरपोर्टची संकल्पना नव्वदीच्या दशकातली होती. अनेक वर्ष आम्ही जेव्हा मुंबईहून पुण्याला जायचो तर एक बोर्ड फक्त लागलेला असायचा की या ठिकाणी नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट होणार, पण काहीच पुढे जायचं नाही. ज्यावेळी मोदीजींच्या नेतृत्वात देशात आणि महाराष्ट्रात सरकार आलं, आम्ही माननीय मोदीजींना विनंती केली की आपलं जे प्रगती आहे, ज्यामध्ये सगळ्या प्रोजेक्टचा ते रिव्ह्यू करतात, त्याच्यामध्ये नवी मुंबई एअरपोर्ट आपण घ्यावं. आपल्याला आश्चर्य वाटेल, मोदीजींनी प्रगतीच्या अंतर्गत हे एअरपोर्ट घेतल्यानंतर दहा वर्ष, मागील दहा वर्षामध्ये आठ एन ओ सी अशा होत्या ज्या या एअरपोर्टच्या निर्मितीची सुरुवात करायला हव्या होत्या, पण त्या मिळत नव्हत्या. मोदीजींनी प्रगतीची पहिली बैठक ज्या दिवशी घेतली त्या दिवशी सकाळपर्यंत मुख्य सचिवांनी सांगितलं, साहेब सात एन ओ सी आलेल्या आहेत. <clears throat> आणि मग मोदीजींनी विचारलं, आठवी एन ओ सी का नाही? त्याला एक महिन्याची स्टॅट्युटरी नोटीस होती, ती निघालेली होती. पंधराव्या दिवशी आठवी एन ओ सी आली आणि जे दहा वर्ष झालं नव्हतं ते मोदीजींच्या एका मीटिंगने त्या ठिकाणी झालं आणि याची निर्मिती सुरू झाली. आणि हा अतिशय सुंदर असा एअरपोर्ट, नऊ कोटी पॅसेंजर हँडल करू शकेल असा एअरपोर्ट. हा एअरपोर्ट एक इंजिनिअरिंग मार्वल देखील आहे. हा एअरपोर्ट बनवण्याकरता या ठिकाणी पहाड देखील क्लिअर करावा लागला, नदी जी आहे त्या नदीला देखील त्या ठिकाणी परिवर्तित करावं लागलं आणि त्यातून आज अतिशय सुंदर असा एअरपोर्ट सुरू झालेला आहे. हा केवळ एअरपोर्ट नाही आहे, तर महाराष्ट्र आणि भारताच्या विकासामध्ये एक महत्त्वाची भूमिका हा निभावणार आहे. मी तर असं म्हणेल, केवळ हा एक एअरपोर्ट महाराष्ट्राचा जी डी पी एक टक्क्यांनी वाढवण्याची क्षमता ठेवतो आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्र पुढे जाणार आहे.